कल्पना करा की तुम्ही अशा एका मंदिरात जात आहात जिथे हजारो उंदीर मुक्तपणे फिरतात. त्या उंदरांना खायला दिले जाते आणि त्यांची पूजा देखील केली जाते आणि त्यांना दैवीही मानले जाते. तर अशाच एका राजस्थानमधील करणी माता मंदिरात उंदरांची पूजा केली जाते, ज्याला भारताचे उंदीर मंदिर म्हणूनही ओळखले जाते. या मंदिराविषयी एक आख्यायिका सांगितली जाते. ही आख्यायिका 14व्या शतकातील आहे. ती म्हणजे करणी मातेला दुर्गादेवीचा अवतार मानला जातो. एके दिवशी तिचा सावत्र मुलगा लक्ष्मण तलावात बुडाला. त्याच्या विरहाने करणी मातेने मृत्यूदेवता यमाला त्याला परत आणण्याची प्रार्थना केली, पण यमाने नकार दिला. करणी मातेने हे मान्य केले नाही. तिने सांगितले की त्याच्या समुदायातील कोणीही खरोखर मरणार नाही. त्याऐवजी ते पुन्हा मानवी जन्म घेण्यापूर्वी ते उंदरांच्या रूपात पुनर्जन्म घेतील. आणि अशा प्रकारे कब्बा म्हणून ओळखले जाणारे हजारो पवित्र उंदीर या मंदिरात आपणास पाहावयास मिळतात. जवळपास त्यांची संख्या आता 25,000 इतकी झाली आहे. या मंदिरात उंदीर म्हणजेच दिव्य आत्मा आहे आणि त्यांची पूजा करण्यासाठी भक्त या ठिकाणी येतात. हे मंदिर एक अद्भुत ठिकाण आहे, जिथे श्रद्धा आणि विश्वासाचे एक अनोखे उदाहरण पाहावयास मिळते. आता तुम्ही विचार करत असाल, कोणी उंदरांची पूजा का बरं करेल? इथे ही एक प्रथा आहे. भक्त उंदरांना दूध आणि प्रसाद देतात. लोकांचा असा विश्वास आहे की जर उंदीर तुमच्या पायावरून चालत गेला तर तो एक आशीर्वाद आहे आणि त्यात जर का सफेद उंदीर असेल तर मग ती व्यक्ती भाग्यवानच समजले जाते. आणि येथे सर्वात महत्त्वाचे म्हणजे भक्त उंदरांनी खाल्लेले अन्न देखील खातात. करणी माता मंदिराची उभारणी 15व्या शतकात महाराजा गंगासिंह यांनी केली. वास्तुकलेचा उत्तम नमुना आहे. हे अलंकृत मंदिर संगमरवरी आहे, तसेच सोने आणि चांदीने सजवलेले आहे. पण येथे एक खरे रहस्य आहे. हजारो उंदीर या ठिकाणी असताना तरीही त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची रोगराई पसरत नाही. ते कधीही मंदिर परिसर सोडून जात नाहीत. या परिसरात कधीही प्लेगचा प्रादुर्भाव झाला नाही. हे उंदीर मानवांसोबत इतक्या सुसंवादात राहतात ते पाहून शास्त्रज्ञांनाही आश्चर्य वाटले आहे. तुम्हालाही या स्थळाला भेट देण्याची इच्छा असेल तर या नवरात्री हा उत्तम काळ आहे. ह्या काळात करणी मातेचा मेळा भरतो, तेव्हा हजारो भाविक दर्शनासाठी या ठिकाणी येतात आणि त्यामुळे संपूर्ण मंदिर परिसरात उत्साहाचे व चैतन्यमय वातावरण असते. हे मंदिर राजस्थानमधील देशनोक या ठिकाणी स्थित आहे आणि बिकानेरपासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. सकाळी 4 ते रात्री 7 वाजेपर्यंत हे मंदिर दर्शनासाठी चालू असते. तर करणी माता मंदिराबद्दल तुमचे काय मत आहे? तुमचे विचार कमेंटद्वारे नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन आश्चर्यकारक प्रवास रहस्य आणि मंदिर रहस्यांसाठी बघत राहा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. जय करणी माता.